नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला मराठी बाराखडी आणि इंग्लिश बाराखडी जर येत असली तर आपण मराठीचं शब्दलेखन किंवा वाक्यलेखन, इंग्लिशचं शब्दलेखन किंवा वाक्यलेखन करू शकतो. आता इथं मी हे नावं घेतलेले आहेत. इथं आपण हे नावं घेतलेले आहेत, इंग्लिशमध्ये त्याला नेम म्हणतात. तर ते कशी लिहायची तर मी ते तुम्हाला लिहून दाखवतो. या ठिकाणी बघा, विकास नाव आहे, तर हा वी याला पहिली विलांटी आहे, तर पहिली विलांटीला आपण आय वापरतो. तर बघा, इथं शब्द मी लिहून दाखवतो. वला आपण वी वापरतो, वी. आता पहिले विलांटीला आय वापरतो म्हणून VIKAS, विकास. इथं खुशाल आहे. आता ख आहे, खला पहिला उकार आहे, हा पहिला उकार. आपल्याला पहिले हे कळायला पाहिजे का पहिला उकार आहे का दुसरा उकार आहे. आता बघा, खुला आपण KH वापरतो आणि पहिला उकार आहे म्हणून यू वापरतो आणि SHAL, Khushal. बघा, समीर, पुढचा शब्द आहे आपला समीर. इथं पहिला मी आहे म्हणजे पहिली वेलांटी आहे म्हणून आपण बघा SAMIR, Sameer. पूजा, इथं पहिला उकार आहे म्हणून आपण PUJA, पूजा. आता राणी, बघा इथं राणी, राणीला दुसरी वेलांटी आहे म्हणून RANEE, राणी. सुमित्रा, सुमित्राला पहिला उकार आहे, पहिली वेलांटी आहे आणि त्रा, सुमित्रा. बघा, सु मी त्रा, पहिले उकाराला आपण यू वापरतो आणि पहिले वेलांटीला आपण आय वापरतो म्हणून सुमित्रा. किशोर, कीला पण पहिल्या वेलांटी आहे म्हणून की शोर. ममता, ममता. अजय, बघा अजय. चेतन, CHETAN, Chetan. Ranjana, Ranjana. खुशी, याला पण पहिली वेलांटी आहे आणि इथं दुसरी वेलांटी आहे म्हणून इथं आपण आय न घेता ई घेतला, खुशी. बघा.